चला, आपली आज थोडंसं 2-3 मिनिटे लवकर live घेतलं. आपली वेळ झालेली आहे, 7 वाजताची आपली वेळ आहे. कधी कधी काहीतरी कामानिमित्त वेळ होतो आणि लेट होतो, मग म्हटलं आज थोडा वेळेत घेऊया, थोडंसं अगोदर घेऊया म्हटलं, म्हणून मी घेतलेलं आहे आजचं live. तर आज मला तुम्हाला सांगायचं की आजच्या सेवेमध्ये आपण काय करणार आहे. दिवा लावला, बाहेर दिवा लावून आले मी, उदबत्ती वगैरे लावून आले तुळशीला. आणि आपला live झाल्यानंतर मी आरती करणार आहे. म्हणजे मी सकाळी आणि संध्याकाळी आरती करते. तसं तुम्हाला पण जेव्हा जमेल ना, जेव्हा तुम्ही घरी असता हे असतं तेव्हा तुम्ही आरती करू शकता. देवाच्या आरती रेग्युलरली करायची. जसं आपण हे लावतो ना, दिवाबत्ती करतो ना, तेव्हा देवाच्या आरती करायला विसरायचं नाही आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे उद्या काय आहे, उत्पत्ती एकादशी आहे. कुणी त्याला उत्पन्न एकादशी म्हणतं, कुणी उत्पत्ती एकादशी म्हणतं. तर उत्पन्न एकादशी दिवशी आपल्याला काय करायचं आहे, उत्पन्न एकादशीचे काय आहे म्हणजे महत्त्व काय आहे, हे आपण आजच्या लाईव्हमध्ये बघणार आहे. तर आजच्या लाईव्हमध्ये तेच सांगणार आहे मी तुम्हाला की आपल्याला उद्या काय करायचं, उत्पन्न एकादशी म्हणजे काय असतं, आपल्याला काय काय करायचं आहे त्याच्यासाठी, म्हणजे काय उपाय करायचे, काय सेवा करायची, हे आपण आता बघतोय. थोडे लोक जॉईन होईपर्यंत मी थांबते. आपले मित्रमैत्रिणी जॉईन झाले की मग आपण हे करणार आहे, चालू करते मी तुम्हाला माहिती सांगण्याची. उद्या शनिवार आहे 15 नोव्हेंबर आणि आपली हे म्हणजे एकादशी आहे उद्या. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे की आपल्याला उद्याच्या एकादशीचं महत्त्व सांगणार आहे मी तुम्हाला.
नेटवर्क थोडंसं थोडं इकडे तिकडे झालेलं म्हणून मी थोडंसं बघत होते नेटवर्क. आता मी तुम्हाला सांगते. श्री साईनाथ परमारजी. तर उद्याच्या एकादशीबद्दल आपण बोलत होतो. उद्या आहे ना कार्तिक महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला हे उत्पत्ती एकादशीच म्हणजे उत्पन्न किंवा उत्पत्ती एकादशी म्हणतात त्याला. उद्याचं सांगते बरं का मी, उद्या सॅटर्डे आहे, तर उद्याच्या सॅटर्डेच्या एकादशीचं मी सांगते. तर हिचं उद्याचं आहे उत्पत्ती एकादशी ना, आणि तिला उत्पन्न एकादशी पण म्हणतात. तथा उत्पन्ना देवीचा जन्म झाला होता या दिवशी. कुणाचा? उत्पन्ना देवीचा जन्म, म्हणून या तिथीला उत्पन्न किंवा उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. आणि या दिवशी जर आपण व्रत केलं ना तर आपल्या सगळ्या पापांचा नाश होतो, मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. हिंदी में, हाँ ये मराठी चैनल है ना, तो हिंदी कम बोलती हूँ मैं क्योंकि मराठी लोग हैं मुझसे जुड़े. आपको मराठी नहीं समझती? आता या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी काय झालेलं, आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची असते बरं का. काय झालेलं ते तुम्हाला नंतर सांगते, कारण भगवान श्री हरी विष्णू हे नेहमी तुळशीजवळ असतात, सगळ्यांना माहिती आहे, तुळशीच्या बाजूला असतात, नेहमी असतात. तर या दोघांची आपल्याला पूजा करायची. हा अत्यंत पवित्र दिवस आहे, त्यामुळे आपल्याला बघा तुळशीला आपण काय म्हणतो, लक्ष्मीचे रूप म्हणतो. त्यामुळे सगळा हा दिवस आहे ना तुळशीशी संबंधित असतो. म्हणजे खास उपाय करायचे म्हणजे आपल्या घरात धनधान्य समृद्धी येते, लक्ष्मी मातेचा, तुळशी मातेचा, विष्णू भगवानांचा आशीर्वाद मिळतो. आता आपल्याला उद्या सकाळी काय करायचं आहे? अच्छा, थोड़ा ही आता है क्या? हाँ वो ओके ओके, गुजरात से हो क्या आप? ओके. हाँ, तो कल जो एकादशी है ना उसके लिए मैं कुछ बता रही हूँ, क्योंकि कल का जो है उपाय कुछ हम करते हैं भगवान के लिए, भगवान की सेवा करते हैं, तो उसमें हम सेवा करनी चाहिए, इसलिए मैं बता रही हूँ. पौधे को मिल्क डालना है, मतलब दूध डालना है, क्योंकि एकादशी के दिन हम लोग तुलसी को पानी नहीं डालते हैं. आपण एकादशीला तुळशीला पाणी घालतो का? नाही घालत. एकादशी आणि रविवारी तुळशीला चुकून पण पाणी नसतं घालायचं, कारण तुळशी माताचं पण व्रत असतं असं म्हणतात. तर आपण उद्या तुळशीला 2 चमचे कच्चे दूध अर्पण करायचे आहे, कारण आपल्याला उद्या पाणी घालायचं नाही. दूध अर्पण करून झाल्यानंतर पण पाणी घालायचं नाही आहे. दूध पण उगीच नाममात्र करायचं, अर्पण करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी माताला, तुळशी माताला खुश करायचं आहे, प्रसन्न करायचं आहे आणि आपल्या आर्थिक समस्या दूर करून आपल्याला धनसमृद्धीचा आशीर्वाद मिळावा ह्याच्यासाठी आपल्याला तुलसी माता, विष्णू भगवान, लक्ष्मी माता यांना प्रसन्न करायचं आहे.
तर आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला तुळशी माताला उद्या सकाळी आंघोळ वगैरे करून तुळशीच्या तिथली जागा स्वच्छ करून पुसता पुसून तिथलं बाजूचं. आता कोणाकोणाची बघा अशी असते की तिथे पुसता वगैरे येत नाही, पण आपण स्वच्छता तर करू शकतो ना, झाडू वगैरे मारून. तुळशीला पाणी उद्या घालायचं नाही आहे, मी हे खूप वेळा सांगते तुम्हाला, कारण उद्या एकादशी आहे. फक्त नमस्कार करायचा, हळदी कुंकू व्हायचं आणि दूध थोडंसं व्हायचं, चमचाभर व्हायलं तरी चालेल, नाममात्र व्हायचं आहे फक्त. आणि मग आपण तिथे मनापासून नमस्कार करायचा. आता तुळशीजवळ दिवा पण लावायचा आहे, मंत्रजाप करायचा आहे, कारण ह्या शुभ मुहूर्तावर तुळशी मातेची पूजा करताना तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. मेणबत्ती नका लावू. मोस्टली आपण काय करतो, थोडंसं शॉर्टकट मारायला बघतो. ओके, तर शॉर्टकट मारायला बघतो. तो मैं तो पुणे से हूँ, शिरडी में नहीं रहती हूँ, पुणे में हूँ मैं. मग आपल्याला भगवान विष्णूंचा मंत्र म्हणायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे म्हणा, किंवा आपल्या चॅनलवरती बघा मंत्र पण खूप आहेत, विष्णू भगवानचे मंत्र आहेत, तुम्ही बघू शकता, ऐकू शकता. परत तुळशीला जर प्रदक्षिणा घालता येत असेल तर प्रदक्षिणा नक्की घाला. कोणाकोणाची तुळस बघा जागा नसते, कधी आपण खिडकीत ठेवतो, म्हणजे जर फ्लॅट सिस्टीम असेल तर आपण खिडकीमध्ये वगैरे ठेवतो ना, तर मग प्रदक्षिणा नाही घालतात, पण मनापासून नमस्कार करा. प्रदक्षिणा नाही घालायची म्हणून माफी मागा. तर हे अत्यंत फलदायी आहे. तर पण ना जर आपल्याला नाहीच घालता आल्या तर स्वतःभोवती बरं का, स्वतःभोवती काय करायचं आहे, आपण प्रदक्षिणा घालायचेत 11. का तर आपल्याला तुळशी मातेला प्रदक्षिणा नाही घालता येणार आहेत म्हणून. Okay okay, bye bye. तर म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हा सोपा उपाय आहे, पूर्ण सोपा. तुळशी मातेला सकाळी थोडंसं दूध व्हायचं, मग तुळशी मातेला दूध वाहिलं की वासुदेवाय नमः मंत्र म्हणायचा आणि तुळशीभोवती प्रदक्षिणा. जर तुळशीभोवती नाही घालता आली तर आपल्याला स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भगवान विष्णूंना तुळशीचं पान अर्पण करायचं असतं, पण जर आजच तोडून ठेवलं असेल तर उद्या आपण तुळशीचं पान नाही तोडू शकत. कारण आपल्याला भगवान विष्णूंना तुळशीचं पान जेव्हा आपण वाहतो ना तेव्हाच आपण त्यांना नैवेद्य पूर्ण होतो, कारण मग ते प्रसन्न होतात. पण उद्या तोडायचं नाही आहे. जर तुमच्याकडे आता बघा कधी आता आपण जेव्हा झाडू वगैरे मारतो ना तर तुळशीची वाळलेली पानं असतात, तर ते आपल्याजवळ ठेवायचेत, गळून पडलेली बरं का, जी गळून पडतात ना वाळलेले पान, ते आपल्याजवळ कपड्यात बांधून ठेवायचं, लाल कपड्यात, गुलाबी कपड्यात, कुठे पण बांधून ठेवा, केशरी रंगाच्या कपड्यात, आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवायचं उद्याच्या दिवशी हा, फक्त रोज नाही. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी रोज आपल्या तुळशीजवळ बघा पानं पडलेले असतात थोडीशी, तर एक दोन तरी सापडतातच. त्यामुळे आपली लक्ष्मी माता आपल्यासोबत राहते.
आणि हा शक्तीचा जन्मदिवस, उत्पत्ती देवीचा जन्मदिवस आहे. त्यामुळे हे सगळे उपाय केले ना की आपल्याला पुण्य मिळणार आहे, त्या लक्ष्मी मातेचा, तुळशी मातेचा आशीर्वाद मिळणार आहे आणि सगळे आपले म्हणजे दुःख असेल, दारिद्र्य असेल ते दूर होणार आहे. तर हे तुम्हाला छोटे छोटे उपाय आहेत, नक्की करा. कारण बघा ना, काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये करण्यासारखं. आपल्याला फक्त सकाळी लवकर उठायचं, तुळशी माता हे करायचं, काय स्वच्छ करायचं तिच्या बाजूचं, आणि मग आपल्याला नमस्कार वगैरे करायचा, हळदी कुंकू व्हायचं, दूध व्हायचं, दिवाबत्ती लावायची, तुपाचा किंवा तेलाचा पण दिवा चालेल, काही असं कंपल्सरी नाही की फक्त फक्त मेणबत्तीचा दिवा नका लावू. म्हणजे आजकाल आपण बघा बाजारातून आणतो ते वाले दिवे नका लावू. त्याच्यात ह्या निमित्तामुळे काय होतं, आपल्याला भगवान विष्णूंची पण पूजा केली जाते ना या दिवशी. लक्ष्मी माता म्हणजे तुळशी माताची पूजा होते, भगवान विष्णूंची पूजा होते. म्हणून आपल्याला हा दिवस करायचा. बघा रोजचा आपला जो महाराष्ट्रात आहे ना, रोजचा दिवस आपल्याला काही ना काहीतरी सेवा करायला मिळतेच. म्हणून जेवढी जमेल तेवढी करा. अगदी असं कंपल्सरी नसतं की तुम्हाला एवढं पूर्ण 2-2 तास द्यायचे, तर जेवढं जमेल तेवढं करा. ज्यांना उपवास जमतो त्यांनी उपवास करा, ज्यांना नाही जमत त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, पण छोटे छोटे उपाय आहेत ना तेवढे करा. आणि संध्याकाळी बघा मग काय, तुम्हाला संध्याकाळी ह्या काळात पूजा केली ना तर ती अजून म्हणजे जे पण तुम्हाला मी आत्ता सांगितलं, सकाळी दूध तर व्हायचंच आहे, दिवाबत्ती करायचीच आहे, पण संध्याकाळी काय करायचं, 5:27 ते 6 वाजेपर्यंत आहे, तर तेव्हा तुम्ही काय कराल, हे करा, मंत्र वगैरे म्हणा, प्रदक्षिणा घाला, 11 प्रदक्षिणा स्वतःभोवती घाला, जर तुम्हाला नाही जमलं तुळशी माताला घालायला तर. असं त्याच्याबद्दल एक व्रतकथा आहे उत्पन्न एकादशीची की सत्ययुगात जेव्हा देव आहे ना मूर नावाच्या राक्षसाच्या अत्याचाराने खूप त्रस्त झाले होते. त्यांनी काय केलं, भगवान विष्णूला मदतीसाठी प्रार्थना केलेली असते. युद्ध सुरू असताना भगवानांनी त्याच्या शरीरात एक तेजस्वी कन्या निर्माण केली होती. कोणी? विष्णू भगवानाने, ज्याने मूर राक्षसाचा वध केला. मग प्रसन्न होऊन विष्णूने त्या तारखेला घोषित केलेलं की ह्या तारखेला उत्पन्न एकादशी म्हणून संबोधलं जाईल किंवा लोक ह्या दिवशी यांचा पूजा करतील, उपवास करतील. मग जे ह्या दिवशी पूजा उपवास करतील, ज्या दिवशी त्या देवीचा उत्पन्न देवीचा जन्म झाला त्या दिवशी, तर त्यांना पापांपासून मुक्ती होईल आणि मोक्ष प्राप्त होईल. म्हणून आपण हा आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा शुभ असलेला, आपल्यासाठी फायदेशीर असलेला दिवस आपल्याला करायचाच आहे सेलिब्रेट. म्हणजे उपवास जरी नाही जमला, व्रत जरी नाही जमलं तर पूजा अर्चा करायची, मंत्र साधना करायची. तुलसी माताला फक्त नमस्कार करा आणि विष्णू भगवानांचा मंत्र म्हणा.
एवढंच आजच्या लाईव्हमध्ये घेते मी. पुढे पुन्हा उद्या पण आपल्या लाईव्हमध्ये भेटणार. आज सकाळी आपलं लाईव्ह नाही झालं, नव्हते घरात, त्यामुळे लाईव्ह झालेलं नाही. पण जे उद्या मी परत एकदा लाईव्ह घेईल. पुन्हा 2 दिवस मी नाही आहे, बाहेर चालली आहे, तर उद्या सकाळी घेईल, पण संडेला आणि मंडेला मी नसणार आहे, त्यामुळे सकाळचं लाईव्ह होणार नाही आहे. काय माहिती हवी असेल तर मेसेज करा, चॅनलला भेट द्या, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण खूप सारे माहितीपूर्ण आणि भक्तीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती असतील. साधे सोपे उपाय जे करण्यासारखे असतात, ते अवघड नसतात, असे उपाय आणि बरेच मंत्र, आरत्या, स्तोत्र आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. स्वामीचरित्र सारामृतचे पाठ आहेत आणि पुन्हा एकदा मी घेऊन येणार आहे, कारण आपल्याला दत्तजयंतीसाठी स्वामीचरित्र सारामृतचं करायचं आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगणार आहे. आपलं येईलच, तोपर्यंत सगळ्यांना ज्यांनी जॉईन केलं होतं ना लाईव्ह त्यांना मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.